नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, पहिल्या कन्फर्म्ड कंटेस्टंटचं नाव मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या कन्फर्म्ड कंटेस्टंटचं नाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुमच्यासाठी. या व्हिडिओला जर तुम्ही अजून लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आपल्या चॅनलला खूप मोठा पाठिंबा मिळत असतो. तर चला मित्रांनो, त्या दुसऱ्या कन्फर्म्ड कंटेस्टंटचं नाव मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही जर लावणी नृत्य पाहत असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण तुमची फेवरेट लावणी कलाकार बिग बॉसच्या घरात येते. हो मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून हे नाव खूप चर्चेत होतं आणि तुम्ही या नावाला अनएक्सपेक्टेड किंवा एक्सपेक्टेडही म्हणू शकता, असं नाव हे कन्फर्म्ड झालेलं आहे. तर मित्रांनो, ही एक लावणी कलाकार आहे. त्याचप्रमाणे या लावणी कलाकाराची त्या ठिकाणी खूप चर्चा असते आणि कॉन्ट्रोवर्सीमध्ये ही कलाकार असते. हिचे महाराष्ट्रात खूप सारे फॅन्स आहेत. ही दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्यापैकी बऱ्याच जणांची लाडकी गौतमी पाटील आहे. हो मित्रांनो, गौतमी पाटीलचं नाव Bigg Boss Marathi season पाचसाठी नव्याण्णव टक्के कन्फर्म झालेलं आहे. हो मित्रांनो, आमच्या अत्यंत जवळच्या सूत्रांच्या माहितीनुसार ही बातमी येते. Gautami Patil Bigg Boss season पाचमध्ये आपल्याला दिसणार. तर मित्रांनो, ही बातमी खूप जणांना खोटीही वाटू शकते, परंतु आमच्या अत्यंत जवळच्या सूत्रांच्या माहितीनुसार ही बातमी येते की गौतमी पाटीलला त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के तिचं नाव कन्फर्म्ड करण्यात आलेलं आहे. वेल, गौतमी पाटीलबद्दल तुम्हाला काय सांगायची गरज नाही, कारण की खूप साऱ्या कॉन्ट्रोवर्सीजमध्ये तुम्ही हिला पाहिलेलंच आहे आणि गौतमीचे फॅन्स महाराष्ट्रात खूप सारे आहेत हे देखील तुम्हाला माहीतच आहे. जर गौतमी पाटील घरात आली तर काय त्या ठिकाणी राडा होऊ शकतो, टी आर पीमध्ये किती प्रमाणात बदलाव होऊ शकतो, या सगळ्याचा अंदाज तुम्हाला आत्ताच लागलेला असेल. वेल, गौतमी पाटील नव्याण्णव टक्के कन्फर्म्ड आहे. एक टक्का इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु नव्याण्णव टक्के गौतमी पाटील आपल्याला बिग बॉसच्या घरात दिसणार आहे. वेल, गौतमी पाटीलला तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल की नाही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत जरूर पोहोचवा. मी भेटतो अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट तसेच गॉसिपसोबत, तोपर्यंत धन्यवाद.